राजापूर उर्दू प्राथमिक शाळेमध्ये स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण सोहळा. राजापूर तालुका शिरोळ येथील उर्दू प्राथमिक शाळेमध्ये स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन पंचगंगा सहकारी साखर कारखान्याचे नूतन संचालक विशाल आवटी व राजापूर लोकनियुक्त सरपंच गीता दिवटे, धुळाप्पा दिवटे यांच्या हस्ते करण्यात आले. तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये पारितोषिक पटकावणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून खिद्रापूरचे मुलुक मैदान तोप व आमदार राजेंद्र पाटील यांचे निकटवर्तीय माजी उपसरपंच हिदायतुल्ला मुजावर हे होते. स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून गावकऱ्यांची मने जिंकली. तसेच राजापूर प्राथमिक उर्दू शाळा मुर्मीकरण भरावासाठी ग्रामस्थांनी मोठ्या उत्स्फूर्तपणे मदत केली. या कार्यक्रमासाठी राजापूर उपसरपंच चंद्रकांत गडगे, माजी उपसरपंच जावेद जमादार, प्रकाश हिंगमिरे, नवाज खोंदू, अविनाश मिस्त्री, आल्ताफ जमादार, मुस्लिम सुन्नत जमात चेअरमन आल्ताफ जंगमे, आझाद मकानदार आदी ग्रामपंचायत सदस्यांनी हजेरी लावली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुख्याध्यापक जुनेद कोल्हापुरे व आभार वसीम पटेल यांनी मानलं. कार्यक्रमासाठी महत्त्वपूर्ण साथ शिक्षक आयुब पटेल, फहिमिदा मुल्लानी, आफिया पटेल यांनी परिश्रम घेतलं. तसेच शालेय शिक्षण समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक मंडळाने मदत केली. महानकार्य न्यूजसाठी मेहताब चंदुरे, राजापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.